श्री स्वामी समर्थ. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, आपण आजचा व्हिडिओ पाहणार आहोत की गुरुपौर्णिमा आलेली आहे पहा, आणि गुरुपौर्णिमापर्यंत आपल्याला 11 जुलै ते 21 जुलै आपल्याला गुरुचरित्र पारायण करायला जमणार नाही, तर ही सेवा करायची आहे. तर आपल्याला सेवा काय करायची आहे पहा, परमपूज्य टेंबे स्वामी महाराज विरचित सप्तशती गुरुचरित्र का व कसे वाचावे, पारायण कसे करावे हे आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहा, आता आपण गुरुपौर्णिमा आहे तर त्यानिमित्ताने आपण गुरुचरित्र पारायण हे करत असतो. आता गुरुचरित्र पारायणाचे नियम आपल्याकडून जास्त काही होणार नाहीत पाळणं, तर मग आपण आता काय म्हणणार, गुरुचरित्र आपल्याला वाचायला वेळ नाही किंवा त्याचे आपण नियम पालन करू शकत नाही, तर आपण हे सप्तशती गुरुचरित्र जे आहे त्याचं पण वाचन करू शकतो. तर पहा, जे आपल्या गुरुचरित्रामध्ये 52-53 अध्याय आहेत तेच या सप्तशती गुरुचरित्रामध्ये पण आहेत. फक्त एवढंच आहे की यामध्ये एकदम थोडं थोडं आहे पहा, म्हणजे एकदम छोटं छोटं आहे. पूर्ण पुस्तक वाचण्यासाठी आपल्याला 2 तास खूप होतात पहा. आणि आपण फक्त ते सांगितलेल्या पद्धतीने जरी आपण वाचन केलं, म्हणजे पहिल्या दिवशी पहा 1 ते 9 अशा पद्धतीने जरी आपण वाचन केलं तरी पण आपल्याला चालणार आहे पहा, कारण आपल्याला गुरुचरित्र वाचायला वेळ नाही, त्यामुळे आपण हे अशा पद्धतीने सुद्धा वाचन करू शकतो. सप्तशती गुरुचरित्रामध्ये जे मेन आहे पहा तेच आपल्याला याच्यामध्ये दिलेलं आहे, म्हणजे जास्त एकदम मोठा आहे पहा, 200 ओव्यांचा ग्रंथ आहे तरी ह्याच्यामध्ये तेवढे ओव्या नाही आहेत. तर पहा, मी तुम्हाला सांगते की आपल्याला जर सप्ताह पद्धतीने आपण जर सप्तशती गुरुचरित्र वाचन केलं तर आपण कोणत्या दिवशी किती वाचन करावे पहा, म्हणजे कसे वाचावे नाही का. तर सप्तशती गुरुचरित्र आपल्याला का वाचायचं आहे, तर आपल्याला गुरुचरित्र पारायण करायला मिळणार नाही, म्हणजेच आपण गुरुचरित्र पारायण करू शकत नाही, म्हणून आपल्याला हे सप्तशती गुरुचरित्र वाचन करायचं आहे. आता कसं करायचं आहे तर पहा, पहिल्या दिवशी आपल्याला 1 ते 7 ओव्या वाचन करायचे आहेत, दुसऱ्या दिवशी आपल्याला 8 ते 17 ओव्या वाचन करायचे आहेत, तिसऱ्या दिवशी पहा आपल्याला 18 ते 27 वाचन करायचे आहेत आणि चौथ्या दिवशी पहा आपल्याला 28 ते 34 वाचन करायचे आहेत, पाचव्या दिवशी पहा आपल्याला 35 ते 37 वाचन करायचे आहेत, सहाव्या दिवशी 38 ते 43 आणि सातव्या दिवशी 44 ते 51. म्हणजे आपण अशा पद्धतीने हे सप्तशती गुरुचरित्र पारायण करणार आहोत. म्हणजेच पहा, जर आपल्याकडून गुरुचरित्र पारायण होणार नाही आणि आपली खूप इच्छा आहे की आम्हाला गुरुचरित्र पारायण करायचं आहे, मग आता तुम्ही हे सप्तशती गुरुचरित्र जरी केलं तरी पहा, तुम्ही जसं गुरुचरित्र पारायण करताना जसं संकल्प करून करता किंवा आपल्याला ते करता येतं, तसंच आपल्याला हे पारायणसुद्धा संकल्प करूनसुद्धा करता येतं.
आणि आपण ह्या गुरुचरित्रामध्ये सुद्धा नॉनव्हेज वगैरे हे बरेचसे नियम म्हणजे पहा आपण एकदम आपण हे पारायण करत आहोत. हे पारायण करत असताना सुद्धा आपण पहा की नॉनव्हेज खाणार नाही आहोत. पहा म्हणजेच आपण कसं गुरुचरित्र पारायण करताना कसं एक धान्य वगैरे खातो, तसं हे गुरुचरित्र करताना नाही पाळलं तरी पण काही अडचण नाही. फक्त आपण ब्रह्मचर्याचं पालन वगैरे करायचं आणि नॉनव्हेज वगैरे खायचं नाही, या दोन गोष्टी पालन करायच्या. गुरुचरित्र पालन करा, गुरुचरित्राचे नियम भरपूर आपण पालन करतो पहा, त्यामुळे याच्यामध्ये फक्त एवढे जरी पालन केले तरी पण चालते पहा. आणि याला एकदम थोडासा वेळ लागतो, जास्त अजिबात वेळ लागत नाही. हे तुम्ही सकाळ संध्याकाळ कधी पण वाचन करू शकता याचं. आणि फक्त एवढंच करायचं की दिवसभरामध्ये तसे आपण कधी वाचन करू शकतो आपल्या वेळेनुसार. फक्त एवढंच करायचं की ज्या दिवशी तुम्ही पहिल्या दिवशी ज्या टायमिंगला बसलं त्या दिवशी दररोज तुम्ही त्याच टायमिंगला बसायचं आहे. आणि 12 ते 12:30 म्हणजेच 12 ते 1 या वेळेमध्ये आपण नाही वाचन केलं तर अतिशय उत्तम पहा, कारण दत्त महाराजांची भिक्षा मागण्याची वेळ आहे पहा 12 ते 12:30, त्यामुळे आपण या वेळेमध्ये नाही वाचन करायचं, आपण नंतर केलं तर चालू शकतं. पहा तुमची कुठलीही इच्छा असेल ती इच्छा तुम्ही संकल्प करताना किंवा पारायण वाचायच्या अगोदरच आपल्याला सांगून घ्यायची इच्छा, किंवा तुम्ही जर गुरूंसाठी करत असाल तर अतिशय उत्तम. पहा आपल्या गुरूंना नक्की माहीत असतं की आपल्याला काय हवं आहे आणि आपल्याला आपण ही सेवा म्हणजे आपण महाराजांसाठी जरी केली तरी आपण कशासाठी केली हे महाराजांना माहीत असतं, म्हणून आपल्याला महाराज ती गोष्ट देत असतात. पण पहा तरी पण आपण जर संकल्प करून वगैरे केली तर ती आपली इच्छा लवकर पूर्ण होते. मग तुम्ही संकल्प करून पण सेवा करू शकता आणि तशी जरी केली तरी आपण महाराजांच्या चरणी रुजू करतो आणि आपण नुसती महाराजांसाठी केली तरी पण ती आपली महाराजांसाठीच रुजू होते. तर मग पहा आपण अशा पद्धतीने सप्तशती गुरुचरित्राचं सुद्धा आपण पारायण करू शकतो. तुमच्याकडे नाहीच गुरुचरित्र पारायण झालं तर तुम्ही नक्की ही सेवासुद्धा महाराजांच्या चरणी रुजू करू शकता गुरुपौर्णिमेपर्यंत. किंवा आता हे 11 दिवस आहेत, 11 जुलै ते 21 जुलै म्हणजे 11 दिवसांची सेवा आहे पहा. मग आपल्याकडून जर गुरुचरित्र पारायण नाही करणं झालं तर तुम्ही पहा नामस्मरण वगैरे करू शकता. म्हणजे सप्तशती गुरुचरित्र वाचलं तर अतिशय चांगलं आहे, पण सप्तशती गुरुचरित्र सुद्धा नाही झालं वाचन करून तर तुम्ही नामस्मरण करू शकता. पहा दत्तबावनी आहे पहा आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये, तुम्ही ती दत्तबावनीसुद्धा वाचन करू शकता. त्यानंतर पहा घोरकष्टोद्धरण स्तोत्र आहे, ते स्तोत्रसुद्धा तुम्ही रोज 11-11 वेळा वाचन करू शकता. पण नक्की म्हणजे नक्की तुमच्याकडून जर गुरुचरित्र पारायण नसेल होणार तर तुम्ही हे सप्तशती गुरुचरित्र पारायण करा. तुम्ही 7 दिवसांचं करा किंवा फक्त डायरेक्ट गुरुपौर्णिमेच्या दिवशी पूर्ण एक वाचलं तरी पण चालेल. किंवा आता 11 जुलै ते 21 जुलै किती पाठ आहेत म्हणजे 11 पाठ होणार आपले. 11 जुलै ते 21 जुलैपर्यंत रोज तुम्ही हे अख्खं सप्तशती वाचलं तर तुमच्याकडून 11 दिवसामध्ये 11 पाठ होणार, तुमची 11 दिवसांची सेवा होणार. पहा एक पाठ करायची, 11 पाठ करायचे, तुम्हाला किती 10 करायचे आहेत, 5 करायचे आहेत, 7 करायचे आहेत, तुमच्या पद्धतीने तुम्ही करा. पण कसं मध्ये आपल्याला पिरियड वगैरे येऊ शकतो त्या हिशोबाने आपण मी अगोदरच व्हिडिओ केला की पहा 1-2 दिवस अगोदर 2-3 दिवस लागलं तर आपले ते 4 दिवस जाणार आहेत, ते जाणार नाही, त्याच्यामुळे आपण अगोदरच व्हिडिओ केलेला आहे. तर पहा की आपण जर गुरुचरित्र पारायण आपल्याकडून होणार नसेल, आपण ही सप्तशती गुरुचरित्राची सेवा केली तर सुद्धा आपल्याला तेच फळ मिळणार आहे. यासाठी मी आजचा व्हिडिओ घेऊन आले होते की सप्तशती गुरुचरित्र आपल्याला का वाचायचं आहे किंवा कसं वाचायचं आहे, पारायण कशी करायचे आहे आणि गुरुपौर्णिमेपर्यंत आपल्याला म्हणजे कशा पद्धतीने वाचन करायचं आहे हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे की सप्तशती गुरुचरित्राविषयी. चला तर मग एवढी छोटीशी माहिती होती की आपल्याला सप्तशती गुरुचरित्राचं पारायण कसं करायचं आहे गुरुपौर्णिमेपर्यंत. तर चला मग आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते आणि झालेली स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा. शेअर आपल्या मित्रमैत्रिणींना, आजूबाजूच्या व्यक्तींना पहा, सर्वांना नक्की व्हिडिओ शेअर करा, कारण त्यांनाही कळू द्या की ही आपण गुरुचरित्र पारायण जर नाही केलं तर आपल्याला कुठल्या सेवा करायच्या आहेत आणि आपल्याला त्याचं फळ मिळणार आहे जर आपण या सेवा केल्या तरी पण. आणि सबस्क्राईब चॅनल यामुळं करा की मी जे काही नवनवीन व्हिडिओ बनवत आहे ते सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येऊन पोहोचते आणि असा एकही व्हिडिओ होणार नाही की जो तुम्ही पाहिला नाही. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.